नमस्कार मित्रांनो, आज आपण Life Beyond Nations या आपल्या चॅनलमार्फत एक प्रचंड असा मोठा पर्यटकांचा आकर्षण असलेला धबधबा बघणार आहोत. तर दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत आहे की आमच्या शहरामध्ये प्रचंड असं स्नो पडलेला आहे आणि या स्नोमध्ये आम्ही निघालेलो आहे हा धबधबा पाहण्यासाठी. तर तुम्ही बघताय की स्नोच्या खालून जाणारं पाणी म्हणजे 3 ते 4 फूट वरती स्नोचं आहे आणि त्याच्या खालून हे पाणी जात आहे. आणि ह्या धबधब्यावरती हा जो व्हाईट थर आहे हे पूर्वी या ठिकाणी असणारा तलाव किंवा ही नदी आहे आणि ह्याच्यावरून तुम्ही चालत जाऊ शकता. म्हणजे इतका हा जाड असा थर आहे आणि त्याच्यामध्ये लोकांनी हे ड्रिल केलेलं होल आहे आणि त्याच्या खालून हे पाणी निघालेलं आहे. आणि या पुलाच्या वरून हा जो समोर दृश्यामध्ये पोर्शन दिसतोय तर हा आहे हा धबधबा. तर पावसाळ्यामध्ये ह्या धबधब्याचं विशिष्ट असं सौंदर्य तुम्ही वेगळ्या अँगलनी यामध्ये पाहू शकता. हिवाळ्यामध्ये इथं प्रचंड अशी झाडी आहे, हिरवळ आहे आणि चारी बाजूने ही हिरवळ कव्हर केलेली असते, तर त्याचं जे सौंदर्य आहे ते अजून खुलून या ऋतूमध्ये दिसतं. आणि उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी पानांची गळती सुरू होते, वेगवेगळ्या कलरची पानं, तर त्यावेळी दिसणारा हा निसर्ग आणि त्याचं सौंदर्य हे काही बघण्यासारखं असतं. इथं प्रचंड अशी थंडी असल्यामुळं यामध्ये तुम्ही बघू शकताय की स्नोनं पूर्ण हे कव्हर केलेलं आहे आणि पाण्याचं स्नोमध्ये रूपांतर झालेलं आहे. तर हा जो धबधबा आहे हा minnesota राज्यातील निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी अतिशय असं अद्भुत असा हा धबधबा आहे. त्याचं विशिष्ट असं सौंदर्य आहे. तर आमचे भारतामधील काही मित्र सध्या अमेरिकेत दौऱ्यावरती आहेत आणि त्यांना अमेरिका दाखवता दाखवता हा निसर्गरम्य सौंदर्य असलेला विविध ऋतूमध्ये वेगवेगळं दर्शन देणारा हा जो धबधबा आहे, ज्याचं नाव आहे minnehaha, आणि हा धबधबा आपण बघण्यासाठी निघालेलो आहे. तर ह्या धबधब्याचं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या ऋतूमध्ये झाडामध्ये होणारे बदल आणि त्यानुसार धबधब्यामध्ये होणारे बदल हे या धबधब्याचं आकर्षण आहे. विदेशातील वेगवेगळे पर्यटक हे हा धबधबा बघण्यासाठी येतात आणि हा minnehaha हा जो धबधबा आहे हा क्रिक नदीच्या वरती बसलेला हा धबधबा आहे. तर मिसिसिपी नदीमध्ये ही जी नदी आहे ही विलीन होते आणि 53 फूट असा उंचीवरती हा असलेला हा धबधबा आहे. प्रेक्षकांच्यासाठी हा एक अद्वितीय असा सौंदर्याचा भाग आहे. 1955मध्ये इथले जे प्रसिद्ध कवी होते हेनरी वर्ड्सवर्थ लॉंगफेलो त्यांनी त्यांच्या सॉन्ग ऑफ हॅवार्थ या कविता संग्रहामध्ये या धबधब्याविषयी आणि तिथल्या असणाऱ्या स्थानिक डकोटा आणि आदिवासी जमातीसाठी असलेलं विशेष आकर्षण आणि धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व कसं आहे हे त्यांच्या काव्यसंग्रहामध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. minnehaha हा धबधबा वर्षभर वेगवेगळ्या ऋतूनुसार आपलं वेगवेगळं सौंदर्य दाखवू शकतो. प्रचंड असा विस्तीर्ण इथं या धबधब्याच्या आसपास निसर्ग किनारा आहे आणि हा धबधबा उन्हाळ्यात हिरवाईनं नटलेला असतो. मोठ्या संख्येनं पर्यटक याच्या अवतीभोवती फिरायला येतात आणि हिवाळ्यात हा धबधबा जो असतो हा पूर्णपणे गोठलेला असतो. त्याचं अनोखं बर्फाचं आश्चर्य असं निर्माण करतो आणि ते पाहण्यासाठी हे लोक हे लांबून या धबधब्याजवळ येतात. अमेरिकन लोकांची खासियत म्हणजे ऋतूमध्ये होणारे वेगवेगळे बदल यालाही लोक कधीही घाबरत नाहीत. तर आत्ता प्रचंड थंडीमध्ये सुद्धा ही लोकं पूर्ण असं विंटर क्लोथिंग करून, म्हणजे पूर्ण ग्लोव्ज, मास्क, कॅप आणि इकडं विशिष्ट आकारची जॅकेट्स या थंडीपासून आपल्याला प्रोटेक्शन देण्यासाठी केलेली असतात. तर हे जॅकेट्स घालून हे लोकं हा धबधबा पाहण्यासाठी येतात. आम्ही आमच्या या समोर दिसणाऱ्या मित्रांच्या बरोबर हा धबधबा पाहायला निघालेलो आहोत. तर सध्या आत जाण्यासाठी मनाई आहे, तरीही आम्ही या कटड्यावरून उतरून इथं हा धबधबा इनसाईड कसा दिसतो हे बघण्यासाठी निघालेलो आहोत. ही तुम्ही दरी बघत असाल आणि या दरीमध्ये हा आहे धबधबा. सध्या बर्फ प्रचंड पडल्यामुळं आणि पाण्याचं रूपांतर बर्फामध्ये झाल्यामुळं हा धबधबा आहे की कोरडा उन्हाळ्यामध्ये दिसणारा एखादा नदीचा किनारा आहे असंच वाटतं. आणि खूप असं नैसर्गिक, म्हणजे भारतामध्ये आपण अशा प्रकारचं नैसर्गिक सौंदर्य एक प्रकारेच पाहतो. म्हणजे नदी असेल तर 24 तास त्या नदीमध्ये पाणी असतं, परंतु किंवा नदी जर कोरडी झाली तर ती कोरडी नदी आपल्याला बघायला मिळते. पण इथं बर्फानं या नदीला कव्हर केलेलं आहे आणि त्या बर्फाच्या खाली म्हणजे 3 ते 4 फूट बर्फाच्या खाली पाण्याचा थर तुम्हाला बघायला मिळतो. आणि अमेरिकन माणसं यामध्ये या बर्फावरती टेंट टाकून राहतात आणि त्या बर्फाला छिद्र करून त्या छिद्रामधून 3 ते 4 फूट खाली छिद्र करून त्याच्यामधून मासेमारी करतात आणि मासेमारीचा एक वेगळा आनंद इथं घेतात. जसं आपल्याकडे बद्री केदारनाथ मध्ये हिमवर्षा होऊन जसं बर्फामध्ये देवाचं दर्शन, शंकर महादेवाचं दर्शन घडतं, तर तसंच काहीतरी असा फील इथं आम्हाला आलेला आहे. परंतु हे निसर्गाचं एक वेगळं सौंदर्य आणि यामध्ये व्हिडिओ शूटिंग करणंही अगदी क्रिटिकल आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही तुमच्या हाताचे ग्लोव्ज काढता त्यावेळी प्रचंड थंडीचा शॉक तुम्हाला बसतो आणि खरोखरच हे अवघड असं दृश्य आहे. परंतु Life Beyond Nations या आपल्या चॅनल मार्फत आपण अमेरिकेतील वेगवेगळे अनुभव आपल्या मित्रांना दाखवण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्यातीलच एक छोटासा असा हा प्रयत्न आहे की हा minnehaha हे जे पार्क आहे हे तुम्हाला मी दाखवत आहे. या पार्कमध्ये ट्रेकिंगसाठी वेगळ्या अशा सुविधा केलेल्या आहेत. निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला चालताना फिरता यावं, सायकलिंग करता यावं, तर काही माणसं, अमेरिकन माणसं इथं सायकलिंग करतानाही आम्ही इथं बघितली. पिकनिक स्पॉटसाठी कुटुंबासोबत आरामामध्ये वेळ घालवणारी काही कुटुंब आम्ही यामध्ये बघितली. त्यानंतर सायकलिंग, जॉगिंगसाठी विशिष्ट असा आनंद घेणारी माणसंही इथं बघितली आणि इथं प्रचंड थंडी असूनही या धबधब्यामध्ये आत जाऊन एन्जॉय करणारीही माणसं आम्ही बघितली. या नदीकिनारी विश्रांती आणि minnehaha क्रिकाच्या सौंदर्याचा आनंद खूप असा सुंदर असा हा सृष्टीचा अद्भुत असा आनंद आहे. अमेरिकन माणसं बिलकुल न घाबरता यामध्ये जातात. आम्हीही या धबधब्याच्या आतपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळी तुम्ही बर्फावरून चालता तर विशिष्ट पद्धतीचे शूज तुम्हाला यावरती घालूनच चालावं लागतं. तरीही बर्फ हे बर्फामध्ये सटकण्याचा चान्स असतो किंवा तुम्ही स्लिपरी असतं, त्यामुळं अगदी काळजी घेऊन आम्ही या अगदी लास्टच्या ब्युटीच्या स्पॉटपर्यंत इथं जाण्याचा प्रयत्न केला आणि खूप असा सुंदर असा अनुभव सृष्टीचा या धबधब्यामध्ये मिळाला. या धबधब्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फोटोज ही काढले, तर त्यातील काही निवडक आठवणी मी आपल्यासाठी ॲड करत आहे. अमेरिकन माणसांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही माणसं निसर्गाला अजिबात कोणत्याही प्रकारचा दोष देत नाहीत. म्हणजे इकडं हवामानामध्ये जे काही बदल होतात आणि त्यानुसार निसर्ग वेगवेगळे रूपं धारण करतो, तर ही लोकं त्यामध्येही आनंद शोधतात. म्हणजे ज्यावेळी इकडं प्रचंड असा उन्हाळा असतो त्यावेळी या लोकांचे वेगवेगळे असे खेळ असतात. ज्यावेळी इकडं प्रचंड असा हिवाळा असतो आणि एक्स्ट्रीम थंडी असते तर त्यावेळी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी हे लोकं करतात. तर तुम्ही बघू शकता असाल की काही ठिकाणी बर्फ आणि त्याच्यामध्ये गवत असाही परिसर इथं काही पॅचेस आम्ही बघितले आणि ते अतिशय सुंदर असे दिसत होते. खालून वरती शूट करताना हा काही वेगळाच असा आनंद होता आणि यामध्ये काही निवडक आठवणी, काही फोटोज आम्ही काढले. तर खूप थरारक अनुभव होता. ज्यावेळी आम्ही कॅप काढून या एवढ्या प्रचंड थंडीमध्ये बर्फामध्ये ज्यावेळी उभा राहत होतो त्यावेळी एक एक्स्ट्रीम असं विलक्षण अशी थंडी आणि त्याच्यामधला वेगळा आनंद तो असा काही वाखाणण्यासारखाच होता. काही अमेरिकन नागरिकांना आम्ही यामध्ये आत उतरण्यासाठी मदतही केली. तर तुम्हाला हा minnehaha धबधबा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. चला भेटूया पुन्हा एकदा असंच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत.